नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की नमो शेतकरी योजनेच्या 4 वाजता खरंच जमा होणार काय, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. आणि आता कोणते शेतकरी यामध्ये लाभार्थी, आता कोणते पात्र आहे, कोणते अपात्र आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, तर त्यासाठीच मित्रांनो व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. चला तर मित्रांनो, मग आता उशीर न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहूया की आता नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आता 4 वाजता पैसे जमा होतीलच का? तर चला तर बघा मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचे हे 9वा हप्ता जे आहे ते कालपासूनच लाडक्या बहिणीला हे वाटप सुरू झालेलं आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीला, पात्र असलेल्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळाले आहे. तसेच मित्रांनो, आता पात्र असलेल्या लाभार्थ्या म्हणजे की शेतकरी मित्रांना सुद्धा आता नमोचा 6वा हप्ताही मिळणार आहे. तर आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहे संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता बरेच शेतकरी आता नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षामध्ये होते की नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हे वितरित केव्हा केला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आता 24 फेब्रुवारी रोजी 19वा हप्ता PM किसानचा 19वा हप्ता वितरित केला गेला होता. तर बऱ्याच शेतकऱ्यांची अपेक्षा होती की दोन्ही हप्ते आता एकत्रच मिळणार. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्याची ही प्रतीक्षा म्हणजे की त्या शेतकऱ्यांना वाटे पाहावं लागले, कारण की आता अर्थसंकल्प सादर चालू असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना जे नमोचा 6वा हप्ता आहे ते वितरित केला गेलेला नाही. म्हणून मित्रांनो आता अर्थसंकल्प झालेला आहे, कालपासून आता सर्व योजना हे सुरू झाले आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, लवकरच तुम्हाला आज 4 वाजेपर्यंत तुम्हाला थेट आता जमा केले जाणार आहे, आज किंवा उद्या जमा केले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे आता कोणते शेतकरी पात्र आहे म्हणजे की बघा आता ज्या शेतकऱ्यांचे DBT act म्हणजे की DBT active आहे, बँकेला आधार नंबर सेडिंग आहे किंवा तुमची KYC आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ही संपूर्ण तुमची जे तपशील आहे, प्रक्रिया पूर्ण आहे, तर त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो बघा, आता तुमचे DBT कोणत्या कोणत्या बँकेला हे चेक करून घ्यायचं आहे आणि तुमची बँके KYC आहे की नाही, म्हणजे की तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर, संपूर्ण तुमचे डिटेल्स कंप्लीट असतील तर तुम्हाला आता नमोचा हे पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, आता लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.